राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवारांवर आता गंभीर आरोप केलेत. शरद पवारांनी खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्यानं आघाडीत संघर्ष इरेला पेटलाय. येत्या दोन दिवसात आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार असल्याचंही राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं. येणाऱ्या काळात राज्यात मोठा राजकीय भूकंप येणार हे मात्र नक्की. एकूणच राधाकृष्ण विखे पाटलांचे हे आरोप आता थेट पवारांवर आहे. पवारांनी काल दुसऱ्याच्या घरातल्या मुलांबद्दल मी विचार का करू अशा पद्धतीचं एक उपरोधिक विधान केलं होतं. या विधानानंतर विखे पाटलांकडनं ही पहिली प्रतिक्रिया येते. आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे आपल्या सोबत आहेत. योगेश, खरं तर विखे आणि पवार संघर्ष आजचा नाहीये, मागच्या तीन दशकांचा आहे, पण या संघर्षाला आता नातवांचं कारण ठरलंय, निवडणुकीचं कारण ठरलंय. राधाकृष्ण विखे पाटलांनी गंभीर आरोप केले. एवढंच नाही तर दोन दिवसात भूमिका स्पष्ट करू असंही म्हटलंय. नेमकं काय आहे मनात राधाकृष्ण विखे पाटलांच्या?
निश्चित ऋषी, खरं तर ज्या पद्धतीने राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे, कारण कालच sujay vikhe patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यानंतर खरं तर राधाकृष्ण विखे पाटील यांची मोठी गोची झालेली आहे. नेमकं काय राजकीय भूमिका नेमकी काय घ्यावी या संदर्भात खरं तर त्यांनी येत्या दोन दिवसात आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याचं या माध्यमातून सांगितलेलं आहे. त्यासोबतच शरद पवार यांनी ज्या पद्धतीने खरं तर राधाकृष्ण विखे पाटील किंवा sujay vikhe patil यांच्यावरती टीका केली होती की माझ्या नातवाचा मी हट्ट पुरवू शकतो, मात्र दुसऱ्याच्या नातवाचा हट्ट मी कसा पुरवू शकतो, यावर सुद्धा राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. खरं तर नातवाच्या राजकारणासाठी शरद पवार राजकारण करतात का, आणि ज्या पद्धतीने शरद पवार यांनी पुण्यातल्या पत्रकार परिषदेमध्ये एकूणच सुजय पाटील असू दे किंवा राधाकृष्ण विखे पाटील असू दे यांच्यावर जी टीका केली होती त्याला सुद्धा उत्तर राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेलं आहे की शरद पवार हे खालच्या पातळीवर जाऊन माझ्यावर टीका करतात किंवा माझ्या कुटुंबियांवरती टीका करतात. राधाकृष्ण विखे पाटील यांना राजीनामा संदर्भात सुद्धा विचारणा केली असता खरं तर ज्या पद्धतीने राजकीय वर्तुळात जी चर्चा आहे की राधाकृष्ण विखे पाटील आता राजीनामा देणार का या संदर्भात ज्यावेळी त्यांना विचारणा केली असता खरं तर माध्यमांनाच माझ्या राजीनाम्याची घाई झालेली आहे अशा पद्धतीचं उत्तर सुद्धा त्यांनी यावेळी दिलेलं आहे. मात्र येत्या दोन दिवसात मी पक्षश्रेष्ठींना भेटणार आहे आणि माझी जी काही भूमिका असेल ती स्पष्ट करणार असं सुद्धा राधाकृष्ण विखे पाटील यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. मात्र ज्या पद्धतीने खरं तर येत्या काही दिवसामध्ये या राजकीय घडामोडींना अजून वेग येणार आहे त्या पार्श्वभूमीवर राधाकृष्ण
नक्कीच योगेश, या निमित्तानं एक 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 प्रश्न येतोय. योगेश, या सगळ्याच्या निमित्तानं काल टीव्ही नाईनच्या कार्यक्रमात छगन भुजबळ असं म्हणाले होते की आम्ही विखे पाटलांना ऑफर दिली होती राष्ट्रवादीची. दुसरीकडे पवार म्हणतायत मला दुसऱ्याच्या घरात दुसऱ्याच्या नातवाचा विचार मी का करू. नेमकंच राष्ट्रवादीची सारवासारवीची भूमिका आहे, मात्र सारवासारवी करताना केवळ ते उत्तर आहे राधाकृष्ण विखे पाटलांना दुखवणं एवढंच फक्त अजेंडा होता आणि तोच आता समोर येतोय असं वाटतंय का एकूण सगळ्या घडामोडी पाहिल्या तर?
ऋषी, खरं तर आपण हे बघितलं पाहिजे, मागे जाऊन हे बघितलं पाहिजे, कारण की ही तिसरी पिढी आहे. ज्या पद्धतीने बाळासाहेब विखे पाटील असू दे किंवा राधाकृष्ण विखे पाटील असू दे, पवार आणि विखे कुटुंबीय यांच्यामध्ये जो काही वैर आहे, जे राजकीय वैर आहे ते आपण महाराष्ट्रातला सर्वश्रुत आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या प्रत्येकाने हे खरं तर बघितलेलं आहे, त्याच राजकारणाची किनार या सर्व भाजप प्रवेशाला असू दे किंवा आता ज्या पद्धतीने राधाकृष्ण विखे पाटील यांनी टीका केलेली आहे आणि ज्या पद्धतीने शरद पवारांनी सुद्धा टीका केलेली आहे, कारण बाळासाहेब विखे पाटील आणि शरद पवार यांच्यामध्ये जे काही राजकीय वैर होतं ते ज्या पद्धतीने समोर आलेलं होतं त्या त्यावेळी तेच राजकारण आता समोर येताना दिसतंय, ज्यामुळे खरं तर राष्ट्रवादीकडून सुद्धा आम्ही ऑफर केली होती की राष्ट्रवादीकडनं sujay vikhe patil यांनी नगरमधनं लोकसभा निवडणूक लढवावी, मात्र sujay vikhe patil यांनी त्यावेळी खरं तर या खरं तर याला ऑफर या ऑफरला नकार दिला होता. मात्र छगन भुजबळ असंही म्हटलं होतं की जर त्यांना राष्ट्रवादीचं सिम्बॉल चालत नाही मग भाजपचं कसं चालतं. खरं तर येत्या काळात या सर्व सर्व गोष्टी ज्या आहेत त्या समोर येणार आहेत, कारण ज्या पद्धतीने विखे पाटलांची सुद्धा मधल्या काळात चर्चा होती ते स्वतः भाजपमध्ये जातील की काय.
नक्कीच एकूणच एकूणच योगेश, या सगळ्या घडामोडींचा विचार केला तर आघाडीतल्या दोन पक्षांपैकी एक पक्ष जो विरोधी पक्षनेता होता तो आघाडीतल्या मित्राला कंटाळून जर भाजपमध्ये जात असेल तर हे नक्कीच धोकादायक आहे आघाडीसाठी, राजकारणासाठी. धन्यवाद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल योगेश.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.